नमस्कार मित्रांनो, चांदवड देवळा मतदारसंघामध्ये आपण ग्राउंड रिपोर्टिंग घेत आहोत. आपण आता सध्याला आलो आहे भोयेगाव या गावात. तर आपण जाणून घेऊ इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहे, जनतेचा कौल काय आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
वामन भाऊसाहेब ठोंबरे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनतेचं मूड आता कोणाकडे नाही, काय वाटतंय तुम्हाला?
सध्या तर निंबाळकरच आहे मग आता काय.
निंबाळकर.
हां, यायलाच पाहिजे, गरिबाचा पोरगा आहे.
काय वाटतंय तुम्हाला निंबाळकर? हां, बाकीच्या उमेदवारांकडे तुम्ही कसं बघताय?
त्याच्यामुळं आहे, पण मग आता ती बोकीच आहे, आता किती काही केलं तर.
तुम्हाला ते अपेक्षा नाही ते कोणाकडनं अजून?
हां, गरिबा काही आलं पाहिजे ना.
बरोबर, चल, तुमचं असं मत होतं.
हां.
तर अजून इथं नागरिक बसले. नमस्कार बाबा, काय नाव आहे बाबा तुमचं?
हा,
काय नाव आहे? तिकडे तिकडे कॅमेऱ्याकडे बघ.
नाव काय नाव?
नाव काय बाबा?
काल पण
नाही, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
समाधान ठोंबरे.
काय वाटतं येत्या निवडणुकीकडे कसं बघते जनता?
काय माहिती का, निवडणूक बघायपेक्षा आहे ना आम्हीच थकलोय, नेमकी कोणाकडे पावा हेच कळा ना आम्हाला.
बरोबर.
कारण जो आला तोच मंत्रिपद मागतो, आम्ही काय करायचं? शेतकऱ्या कोणीच पाहत नाही.
हम्म, हम्म,
हां, मग तेव्हा ते मंत्रिपदाचं आम्हाला काही गरजच येत नाही. सामाजिक लोक आहेत त्याच्यापायी काय अटकतच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हं?
आता जसं
मंत्री जे जे मोठे लोक आहेत ते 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 त्याच्या बाजूचा पक्ष धरून गेले, इकडं बाकीचे काय, आणि इकडं साधारणतः आमच्यासारखे गरीब लोक आहे ना, काय कोणाचं पाहत बसायचं.
तुम्हाला काय वाटतंय चांदवड तालुक्याचा कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे आणि कोण आता सध्याला कोणती लिडरशिप वाटते तुम्हाला की जी चांदवड तालुक्याचा विकास करू शकते अशी?
आता तर आत्तापर्यंत तर काय कोण केलं नाही, पण मग वाटतं केदारनाथ करतील असं वाटतं बा, असं असं वाटतं बा आम्हाला जरासं त्यांच्या भाषणावरून वाटतं.
केदारनाथ करतील असं वाटतंय. हम्म, हम्म. भाषणावरून वाटतंय तुम्हाला केदारनाथ करतील असं. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
राजेंद्र ठोंबरे.
काय वाटतंय त्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल?
शेतकऱ्यांसाठी फक्त गणेश निंबाळकरच निवडून येऊ शकतो.
शेतकऱ्यांचा मुद्दा गणेश निंबाळकर उचलून धरतील असं.
हा,
बाकीचं
केदारनाथ येऊन काही करणार नाही न बाकीचे येऊन काही करणार नाही. शेतकऱ्यांसाठी फक्त गणेश निंबाळकरच ते.
गणेश निंबाळकर पाहिजे तुम्हाला.
हा.
नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं? काय नाव आहे तुमचं?
रामभाऊ गलांडे.
काय वाटतं येत्या निवडणुकीत चांदवड देवळा मतदारसंघात काय वाटतंय तुम्हाला परिस्थिती?
जन्म ते आज आपण काय सांगू शकतो, उद्या काय होईल ते काहीच अंदाजच नाही आपल्याला.
तरी पण एक साधारण तुम्हाला चुरस कोणामध्ये वाटते?
आपलं काही त्याचा एवढा अभ्यास नाही, त्याच्यामुळे आपण काय एवढं ठामपणे सांगू शकत नाही बा असंच होईल.
हां, ठीक आहे दादा, काय वाटतंय तुम्हाला येत्या चांदवड देवळा निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल?
जनता आता चारी बी चुरशीच्याच गडी लागेल, चारी माणसं, पण माझा अंदाज वाटतो केदारनाथाला
केदारनाथ करतील असं काम.
करतील.
ठीक आहे. तर अजून इथं काका नमस्ते, काय नाव दादा तुमचं?
संपत परसराम ठोंबरे.
काय वाटतंय, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देते?
आता काय चारी मोरबीस गडी तेव्हा मग आता कोणाला बोलून देते काय सांगतील लोकमत आहे. ज्याला जिकडं ज्याचं काम करेल तो बरोबर तिकडं काम करेल तो.
काम करेल असं वाटतंय तुम्हाला?
आता हा, मग तुम्ही जे मा काम करेल ते मी तुमचं करेल, याय नाही दुसऱ्याचं करेल दुसरं करेल, असं चालू आहे. नुसत्या पैशाला कोण म्हणित काय वाटतं तुम्हाला?
आता तुम्हाला असं वाटतंय का ते फॅक्टर चालणार नाही बा असं?
काही सांगताच यायचं नाही आपल्याला. आता आपल्या मत आपल्याला जेडं द्यायचं तिकडे देणार आपण.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. तर असं होतं येथील जनतेचं मत. अजूनही इथं काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर अजून इथं भोयगावमध्ये नागरिक बसले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
साहेबराव ठोंबरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत कोणाला जनमत कौल दिल असं?
येत्या निवडणुकीत जन्मात कौल काही नाही आम्हाला. जन्मात कौल म्हणजे माणसं सगळेच चांगले इडं, माणसाबद्दल काही नाही, पण आमचा मुद्दा एकच होता, जो वर सरकार फोडाफोडीचं जे झालंय महाराष्ट्रामध्ये आज, हे आम्हाला योग्य वाटत नाही.
तुम्हाला योग्य वाटत नाही?
नाही वाटत.
मग तुम्हाला काय वाटतंय की येत्या निवडणुकीत चांदवडनी कोणत्या लिडरशिपकडे बघितलं पाहिजे किंवा काय लिडरशिप क्वालिटी?
लीडरशिप का बघायचं नाही, तुम्ही एक धोरणात एक उदाहरण धरा. जो पक्ष शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची होती, बाळासाहेब ठाकरेंनी काढलेली शिवसेना होती, हिचा देखील 2.5 वर्षापासून न्यायालयामध्ये चालू होतं का निकाल आज लागल उद्या लागल, आज लागल उद्या लागल, आमदार आता अपात्र समजले जातील. झालं का आत्तापर्यंत त्याच्यावर काही निकाल लागला का?
बरोबर.
शरद पवारांची ओरिजिनल राष्ट्रवादी होती, शरद पवारांची ओरिजिनल राष्ट्रवादी होती, ती राष्ट्रवादी फोडली, ती राष्ट्रवादी फोडली, अजित पवारांना तिकडं घेऊन गेले. मोदी साहेबच म्हणत होते 70,000 करोड रुपयाचा घोटाळा आहे, फडणवीस म्हणत होते 70,000 करोड रुपयाचा घोटाळा आहे, त्यांना जेलमध्ये घालायचे म्हणत होते. मग तुम्ही अजित पवारांना संघ घेतलं कसं काय?
बरोबर. तुमचं मत, तुम्ही जे फोडाफोडीचं राजकारण झाले मागच्या काही काळात, तर त्याच्यावर तुम्ही नाराज आहे?
आम्ही शेतकरी वर्ग त्याच्यावर नाराज आहे. जी उद्धव साहेबांची खरी शिवसेना होती आम्हाला ती मान्य होती, जी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी होती ती आम्हाला मान्य होती. हे गलिच्छ राजकारण हे देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रात जे नासवलं, भाजप शिवसेनेचं जे खरं प्रेम होतं याला कारणीभूत असेल तर फक्त देवेंद्र फडणवीस आहे. भाजपमध्ये नेते असावा ते नितीन गडकरी सारखे असावा, गोपीनाथ मुंडे होऊन गेले, यांच्यासारखे भाजपमधले चांगल्या माणसांनी भाजप शिवसेनेसंघ चांगलं प्रेम केलं आणि इतके दिवस चांगलेच राहिले, याच्यात कुठलं झालं नाही. आणि आम्हाला खरं प्रेम हे भाजप शिवसेनेच संघ होतं, पण जसं महाराष्ट्रात फडणवीस साहेब आले महाराष्ट्राचं पूर्ण वाटोळं केलं.
तर ठीक आहे, दादांची प्रतिक्रिया होती. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
आपल्याला नाही, काहीच नाही.
नाही. तर अशी होती इथल्या नागरिकांची प्रतिक्रिया. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
मधुकर ठोंबरे, बोला ना.
काय वाटतंय, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल?
जनता आता जनता ज्याच्या त्याचं प्रत्येकाचं मत आहे ना हो.
काय वाटतंय तुम्हाला, चुरस कोणामध्ये सध्याला?
सुरस वाटतं दोन्ही भावांमध्येच राहील असं वाटतंय मला.
दोन्ही भावामध्ये राहील असं. आणि चांदवडमधल्या उमेदवारांबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगले उमेदवार, पण संधी द्यायला पाहिजे होती ना नवीन लोकांना. यांनीच 8-8, 10-10 वेळेस उभं राहायचं, यांची काही मक्तेदारी थोडी आहे, असं नाही ना. बरोबर आहे.
तुम्हाला वाटतं नवीन माणसाला दिलं?
नवीन माणसाला द्यायला पाहिजे ना संधी, कोणी काय असं ना.
नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं? नाही. काय वाटतंय बाबा, येत्या चांदवड देवळा निवडणुकीत कोणाला कौल देईल जनता?
जनता त्यांना कौल देईल. माझं स्पष्ट मत आहे का देवदेश आणि हिंदू धर्म संस्कृतीसाठी जो उमेदवार कैवार घेईल संस्कृतीचा, त्याला आम्ही मतदान करणार.
कोणता वाटतोय तुम्हाला उमेदवार मग?
भाजप.
भाजप. राहुल दादा वाटतंय तुम्हाला?
ज्यांनी 500 वर्षानंतर राम मंदिर बांधलं त्यांना मत आहे आमचं.
म्हणजे राम मंदिरासाठी तुमचं मत राहील. ओके, ठीक आहे. अजून इथं बरीच जनता आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. बरेच जण इथं थांबले. अजून आपल्यासोबत इथं नागरिक बसले. नमस्कार बाबा, काय बाबा, काय नाव तुमचं?
नामदेव पोपट ठोंबरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची आता निवडणूक आली आहे, 20 तारखेला मतदान आहे, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
आम्हाला काय नाही वाटत.
तर जनतेचा कौल कोणाकडनं राहील?
आता हे काय सांगता येईल आपल्याला?
तरी चुरस कोणामध्ये वाटते तुम्हाला?
आता जे त्याच्या मनावर राहील.
हां हां, चुरस कोणामध्ये वाटते, पण तुम्ही आता पाहताय नाही. नमस्कार बाबा, काय काय नाव दादा तुमचं?
रावसाहेब श्रावण ठोंबरे.
काय वाटतंय त्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतं?
तुम्हाला एक सांगू का भाऊ, 50 वर्ष.
हां, ते ठीक आहे ना, जाऊ दे. आता तुम्ही 50 वर्षापासून पाहताय, बरोबर आहे, पण तरी आता ठीक आहे, जे आहे ते आहे, पण मग आता पुढं काय होईल?
त्याविषयी बोलू शकत
नाही का? ठीक आहे, ठीक. अजून इथं बसले दादा, नमस्ते. काय नाव आहे दादा तुमचं?
अन्सार काजी. अन्सार काजी.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते?
बघू ना आता आमदार मतदान झाल्यावर.
मतदान झालं, अजून काही ठरलं नाही?
नाही.
नमस्कार दादा.
नमस्कार.
बघताय ते?
तुमचंच बघतो चॅनल आहे बी. तुम्ही एवढे फिरले, तुम्हाला काय अंदाज वाटला?
नाही, मला काय, मी माझा अंदाज नाही सांगू शकत.
मग सांगितलं पाहिजे ना.
तुम्ही बोला एकदा.
आम्हाला का आता नवीन निंबाळकर आहे, कोतवाल आहे, कोतवालची शेवटची वेळ आहे आता.
तुम्हाला कळलं असेल ना एवढं तुम्ही बघताय, काय वाटतंय तुम्हाला तरी?
आता पोहोचलो ना आमच्यापर्यंत.
नमस्कार दादा.
आपल्याकडे तिकडे तिकडे
या दादा, या. इकडे नाही, वरती या ना. तर दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव महेश ठोंबरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. का वाटतंय तुम्हाला गणेश निंबाळकर?
त्यांनी शेतकऱ्यांविषयी भरपूर कामं केलेले.
शेतकऱ्यांबरोबर विषयी काम केलेले. आणि बाकीच्या उमेदवारांकडे कसं बघता, विद्यमान आमदार असतील किंवा केदारनाथ असतील?
ते नाही सांगू शकत.
तुमचं मत गणेश निंबाळकरांना आहे. तर अजून आपल्यासोबत नागरिक. दादा, काय नाव तुमचं?
निवृत्ती ठोंबरे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत चांदवड देवळा मतदारसंघ कोणाकडे बघतोय नेतृत्व म्हणून?
गणेश निंबाळकर.
काय वाटतंय तुम्हाला गणेश निंबाळकर का नाही?
काय नवीन चेहरा आहे, थोडासा आश्वासक आहे, जनतेच्या प्रश्नाविषयी जाण आहे, बाकी काय दुसरं.
हां हां
युवा वर्ग पण आणि थोडंसं आहे बा शेतकऱ्याविषयी तळमळ आहे.
हां, शेतकऱ्याविषयी तळमळ असं.
हां, शेतकऱ्याविषयी तळमळ आहे, बाकी दुसरं काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर असं होतं भोयेगाव येथील नागरिकांचं मत. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं मित्रांनो. येत्या 20 तारखेला निवडणूक आहे, तर सर्वांनी मतदान करायचं आहे, भरभरून मतदान करायचं आहे आणि हा जो लोकशाहीचा सण आहे तो लोकशाहीचा सण सर्वांनी साजरा करायचा आहे आणि आपलं मत हे आपल्या भविष्याकरता राहील. त्याच्यामुळं विचार करून विचारपूर्वक कोणत्याला आमिषाला बळी न पडता तुम्ही तुमचं मतदान करावं अशी मला तुम्हाला विनंती. तर अजून इथं भोयेगावचे नागरिक आपल्यासोबत आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
नमस्कार, सागर निकम.
काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतंय?
शिरीष भाऊ कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल. काय वाटतंय तुम्हाला भाऊ येथील?
हो, भाऊंना जुना अनुभव आहे, 7-8 पंचवार्षिक भाऊंचा, 2 पंचवार्षिक भाऊंच्या आमदारकीचा 2 अनुभव आहे. आणि त्यानंतर भाऊ सत्तेत नसताना पण त्यांनी पुणेगावचा पाणी प्रश्न असो, हत्यार धरणाचा पाणी प्रश्न असो, तहसीलला कोणाचं काम राहू द्या, पोलीस स्टेशनला राहू द्या, काही छोटेसे कामं राहू द्या, भाऊंनी किरकोळ लोकांचे कामं अत्यंत स्थानिक आमदार असल्यामुळं कुठं बाहेरगावी आमदार नाही आहे, स्थानिक चांदवडमध्ये आमदार आहे, त्याच्यामुळं भाऊंचे कामं अत्यंत व्यवस्थित आहे. कोणी गरीबातला गरीब माणूस जाऊ द्या, भाऊंपर्यंत एकदम काम लगेच होतं.
तुम्हाला शिरीष भाऊ वाटतंय की भावी आमदार शिरीष भाऊ व्हावे?
100% शिरीष भाऊ आमदार होणार आहे. कारण तुम्हाला सांगतो, लोकांचा प्रचंड रोष आहे. आमच्या चांदवड तालुक्यात 1,88,000 मतं आहे, 1,10,000 मतं खानदेशमध्ये आहे. त्याच्यामुळं सगळं चांदवड तालुका पूर्ण पेटून उठलाय. आता स्थानिक आमदार करायचा, त्याच्यामुळं शिरीष भाऊलाच लोक.
शिरीष भाऊला. नमस्कार बाबा, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तसंच वाटतंय.
काय वाटतंय तुम्हाला?
आज सांगितलं तिघ आमदार, सर्व आमदार सारखेच खिसकेच, पण शिरीष भाऊ आघाडीवर दिसतात.
बोला बोला ना, तुम्ही बोला ना. आघाडी दिसतो असं. बरं, अजून इथं नागरिक आहे. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
शंकर दानू ठोंबरे.
काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कसं बघताय तुम्ही निवडणूक?
आता हाय माणसं त्याही सारखेचे, जनतेचा कौल आहे, जनता काय करेल ते त्यांच्या याच्यावर आहे आता.
हां, काय वाटतंय तरी, काय वाटतंय तरी जनता काय कौल देईल?
माणसाचं नाही काही सांगता नाही येणार आजपर्यंत.
नाही का?
नाही.
तुम्ही विचार केला नाही अजून?
विचार करेल का आम्ही, विचार करेलच आमचं काय विचार.
करेल विचार. बरं, नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
ठोंबरे भास्कर.
<clears throat> काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघात निवडणूक कोण बघताय?
तर चांदवड देवळा मतदारसंघात असं आहे, आता उमेदवार चार आहे.
हां हां
बघू आता कोणाला मतदान करायचं ते.
अजून ठरलं नाही तुमचं?
नाही.
काय वाटतं पण चुरस कोणामध्ये काय वाटतंय?
चुरस काय सारखे सगळं दिसतं.
सगळे सारखं वाटतंय. अजून इथं नागरिक. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
वसंत ठोंबरे.
काय वाटतंय त्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोणाकडे बघताय जनता?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोण वाटतंय तुम्हाला आमदार?
शेवटच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी विचार करायचा आणि ठेवायचं आणि ढळायचं. तोपर्यंत कोण
काय वाटतं बाबा तुम्हाला?
राहुल आहे रे.
राहुल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटतंय तुम्हाला त्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
गणेश भाऊ निंबाळकर एक शेतकरी पुत्र आहे, शेतकऱ्याची जान असणारा नेता आहे. आणि आजपर्यंत भरपूर जणांना मोठे केले चांदवड तालुक्याने, 2 आमदार दिले, पण एक शेतकरी पुत्र म्हणून गणेश निंबाळकर हेच आमदार व्हावे अशा सगळ्या शेतकऱ्याची इच्छा आहे.
फक्त एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला वाटतंय?
पुत्र म्हणून हो, वाटतंय.
तुम्हाला वाटतंय की ते सॉल्व्ह करतील सगळे?
100% सॉल्व्ह करतील. आणि कोणी गरीबातला गरीब माणूस जाऊ द्या, निम्म्या रात्री तुम्ही फोन करा, माणूस शब्दाला जागा आहे, हजर होतो.
तर असं होतील येथील नागरिकांचं मत. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. लोकशाहीमध्ये आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आणि सर्वांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. तर ग्राउंड रिपोर्ट आपण भोयेगाव इथून आत्ता आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.